आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. शेळ्या व बोकड चोरी करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने लेखानगरजवळ इंदिरा गांधी वसाहत येथे पाच एप्रिल रोजी रात्रीच्या वेळी ताब्यात घेतले आहे. सहा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार अंबड सिडको परिसरात मुक्या जनावरांची स्विफ्ट कारच्या साहाय्याने चोरी करणारे दोन इसम लेखानगरजवळ इंदिरा गांधी वसाहत येथे फिरत असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून दोहित उर्फ अमन अतिश खाटीक राहणार रेखानगर सिडको व मनी बहादूर रामजस यादव राहणार हनुमान चौक शिवाजीनगर सिडको यांना ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातील स्विफ्ट कार, शेळ्या व बोकड असा एकूण सात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सुहास क्षीरसागर, प्रेमचंद गांगुर्डे, गुलाब सोनार, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.